दिवाळीच्या फराळाचं ताट समोर आलं की आपला हात आधी चकली किंवा शेवेकडे जातो, म्हणूनच मी नेहमी मसाला लसूणी शेव बनवते. बनवायला अगदी सोपी आहे. आधी मी 25 एक लसणाच्या पाकळ्या सोलून मिक्सरच्या लहान जारमध्ये घेतल्या. त्यामध्ये 1.5 चमचा जिरं घातलं आणि 1 चमचा ओवा घातला आणि थोडंसं पाणी घालून बारीक वाटून घेतलं. आता हे लसूण आणि जिऱ्याचं वाटण मी एका गाळणीने गाळून घेतलं आहे, कारण आपल्याला ह्याचं पाणी वापरायचं आहे. हा जो चोथा आहे ना तो वापरायचा नाही, कारण shev करताना हा चोथा चाळणीवर अडकला जाईल आणि shev व्यवस्थित गाळली जाणार नाही, म्हणून हा चोथा आपल्याला टाकून द्यायचा आहे आणि फक्त पाणी वापरायचं आहे. आता हे पाणी आपल्याला पीठ मळताना वापरायचं आहे. आता आपण शेवेसाठी बेसन घेत आहोत. बेसन जे आपण वापरतो ते चणा डाळ न भाजता चक्कीवरून बारीक दळून आणलं आहे, तरी हे आपल्याला एकदा चाळून घ्यायचं आहे. बेसन आहे ना ते चाळूनच घ्यायचं आहे, कारण हे जे आपण दळून आणतो त्यावेळेला कुठला रवाळ वगैरे दाणे राहिले असतील तर आपली shev स्मूथली गाळली जाणार नाही. जेवढं आपल्याला पीठ लागणार आहे ते मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचं. आता हे बेसन चाळून झालं की त्यामध्ये 2 चमचे लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यामध्ये जे आपण लसूण आणि जिऱ्याचं पाणी गाळून ठेवलं आहे ते घालायचं. आता हे मसाले या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि नंतर पाणी घेऊन पीठ मळून घ्यायचं आहे. हे पीठ जास्त घट्ट मळायचं नाही. पीठ जर जास्त घट्ट झालं ना तर shev कडक होते, त्यामुळे थोडंसं सैल मळायचं. पीठ मळून झालं की तेलाचा हात लावून ह्याचे लांबट आकाराचे म्हणजे सिलेंड्रिकल शेपमध्ये गोळे करून घ्यायचे. ही shev आपण चकलीच्या साच्यामधून गाळून घेणार आहोत. काही जण याला सोऱ्या म्हणतात. याला आतल्या बाजूने तेल लावून घ्यायचं आणि त्यामध्ये हा एक गोळा भरायचा आहे. आणि हे जे पीठ आपण साच्यामध्ये भरतो तेव्हा तो एक संध गोळा भरायचा, म्हणजे shev मध्ये मध्ये तुटत नाही. तिखट shev करताना जास्त जाडी किंवा एकदम बारीक shev करायची नाही, मध्यम जाळी लावून shev पाडायची. shev तळण्यासाठी सुरुवातीलाच तेल चांगलं तापवून घ्यायचं आणि shev घालताना तेल गरमच असलं पाहिजे, गॅस मोठाच ठेवायचा. shev पाडून झाली की मग 5-6 सेकंदानंतर गॅस कमी करायचा. ही shev तेलात घातल्यानंतर तेल चांगलं फसफसून येतं. ते थोडंसं कमी झालं ना, म्हणजे त्याचे बुडबुडे थोडेसे कमी झाले की मग थोडासा गॅस कमी करायचा आणि 1 मिनिटानंतर shev अलगदपणे परतून घ्यायची. तर दुसरी बाजूही चांगली भाजली, shev कडक लागली की मगच ही तेलातून काढून घ्यायची आहे. shev तळून झाली की मग झाऱ्याने थोडीशी निथळून घ्यायची आणि मग एखाद्या जाळीवर किंवा टिश्यू पेपरवर काढून घ्यायची. आणि दुसरा घाणा तेलात सोडायच्या आधी थोडासा गॅस मोठा करायचा. प्रत्येक वेळेला तेलाच्या टेम्परेचरवरही लक्ष ठेवायचं. आणि तेलात shev पाडल्यानंतर मग 1 मिनिटानंतर गॅस थोडासा कमी करायचा. या प्रकारे सगळी shev आपल्याला तळून घ्यायची आहे. या शेवेमध्ये आपण थोडाही सोडा वापरला नाही आहे तरी shev कुरकुरीत होते आणि ही shev थंड झाली की मगच डब्यात भरून ठेवायची, म्हणजे संपेपर्यंतही अशीच कुरकुरीत राहते. पण मसाला, लसूण, जिरं, ओवा वापरल्यामुळे ही मसाला shev अतिशय चविष्ट होते.